अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हे पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार, अन 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, संग नगार तू तारी वाजती संबळ ठेक्यान माझ राज.
छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी. खऱ्या अर्थाने शिवप्रभूंचा राज्याभिषेक हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सोनेरी पान आहे. खऱ्या अर्थाने याच दिवशी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं आणि एक सार्वभौम राजाची खऱ्या अर्थाने राज्याची घोषणा झाली. उदरात माऊली, रयतेस सावली, गडकोट राऊळी, शिवशंकर हा असा आपला राजा, असा आपला छत्रपती shivaji maharaj. त्यांच्या पराक्रमासाठी जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण महाराजांचं नाव हा आपल्यासाठी प्राणवायू आहे आणि महाराजांचं नाव आपला श्वास आहे. राज्याभिषेक दिनाच्या सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा.
झालं ग माय ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग.